आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ऐतवडे खुर्दमध्ये फेक कॉलचा धुमाकूळ, निनावी फोनवरून नागरिकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथे गेल्या दोन दिवसांपासून एका निनावी फोन कॉलमुळे नागरिकांमध्ये प्रचंड घबराट आणि असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. एका अज्ञात व्यक्तीने गावातील सुमारे वीस ते पंचवीस नागरिकांना फोन करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अज्ञात व्यक्ती नागरिकांना फोन करून तुमच्या बँकेच्या कर्जाचा हप्ता थकला आहे असे सांगतो. जेव्हा नागरिक आम्ही कोणतेही कर्ज घेतलेले नाही किंवा तुम्ही कोण बोलत आहात अशी विचारणा करतात, तेव्हा तो समोरचा व्यक्ती थेट वैयक्तिक पातळीवर उतरून घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात करतो. अचानक येणाऱ्या या फोनमुळे गावातील शांतता धोक्यात आली असून विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या त्रासाला कंटाळून ऐतवडे खुर्द येथील संतप्त नागरिकांनी कुरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी नागरिकांना सांगली सायबर क्राईम विभागाकडे लेखी तक्रार करण्याचा सल्ला दिला आहे. सध्या सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असताना अशा प्रकारचे फेक कॉल्स करून नागरिकांना मानसिक त्रास देण्याचे प्रकार वाढले आहेत. अनोळखी नंबरवरून कॉल आल्यास सावध रहा. बँकेच्या नावाखाली वैयक्तिक माहिती किंवा ओ टी पी शेअर करू नका. अशा कॉलला प्रतिसाद न देता त्वरित ब्लॉक करा. ऐतवडे खुर्द गावातील या प्रकारामुळे आता सायबर पोलीस काय पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या विकृत प्रवृत्तीचा शोध घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
नमस्कार, मी धनाजी पाटील, ऐतवडे खुर्द नागरिक. आज आमच्या गावात ऐतवडे खुर्द तालुका वाळवामध्ये गेले चार दिवस झालं एक अज्ञात व्यक्ती निनावी फोन करून तुम्ही कर्ज घेतलेलं आहे, कर्जाची रक्कम थकलेली आहे आणि कर्जाची रक्कम त्वरित भरावी अशा पद्धतीचं शिवीगाळी करून वेगवेगळ्या अवाच्य घाण भाषेत बोलत आहे आणि यामध्ये बरेच पुरुष महिलांना हे फोन येत आहेत आणि विशेष म्हणजे सकाळी फोन येऊन आणि संध्याकाळी फोन येतो. याबाबत स्थानिक नागरिकांनी कुरळ पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिलेली आहे. याबद्दल पोलीस पुढल्या सरळ कारवाई करत आहेत, पण सदर व्यक्ती कारवाई करून पोलीस स्टेशनमधून फोन करून सुद्धा परत फोन करून त्रास देत आहेत. ह्याचा त्रास, नाहक त्रास काही महिलांना, काही गावातील युवकांना आणि चांगल्या प्रतिष्ठित व्यक्तींना ह्याचा होत आहे. त्याबद्दल पोलिसांनी तात्काळ कारवाई करून सदर व्यक्तीवर कारवाई करून अटक करावी आणि हा येणारे वेगवेगळ्या प- माध्यमातून फायनान्स कंपनीचे फोन बंद करावेत अशी येथील नागरिकांची मागणी आहे.